श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, आपले भक्तिमय चॅनलवर स्वागत आहे. तर स्वामी भक्तांनो, आजच्या या संदेशामध्ये आपण ऐकणार आहोत स्वामी तुम्हाला काय संदेश देतात आणि तो संदेश तुमची संकटे दूर करेल. श्री स्वामी समर्थ महाराज सर्वांवर कृपा करोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. तर मग ऐकूया आजचे स्वामी संदेश आणि स्वामींचे मार्गदर्शन. प्रेमळ भक्तांनो, परमेश्वराने आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी पाठवला आहे. बाळा, देवाची इच्छा आहे की तू हा व्हिडिओ बघावा, ऐकावा, म्हणून या व्हिडिओकडे चुकूनही दुर्लक्ष करू नकोस. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ टाईप कर. बाळा, तुझ्या या खूप कष्टमय जीवनात देव तुझ्यासाठी एक नवीन आशा निर्माण करत आहे. तुझी संकटे दूर करण्यासाठी देव प्रयत्न करत आहे. बाळा, देव म्हणतात, माझ्याकडे लक्ष दे, मी तुझा सुखकर्ता आहे, मी तुझं भलं करण्यासाठी आलो आहे. जर तुझा आपल्या परमेश्वरावर मनापासून विश्वास असेल तर आपले हे भक्तिमय चॅनल लगेच सबस्क्राईब कर. बाळा, हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याशिवाय कुठेही जाऊ नकोस, कारण देव तुला एवढ्या स्वेच्छेने तुझ्यापर्यंत आले आहेत, तुला मार्गदर्शन करत आहेत. बाळा, या जगात तू बघितलेच आहेस की कोणी कोणाचं नसतं. अनेकांनी तुला फसवलं असेल, तुझ्याकडून त्यांचं काम करून घेतलं असेल आणि त्यानंतर तुला दगा दिला असेल. बाळा, अशा स्वार्थी माणसांपासून तू सावध राहावंस असं देव तुला सांगत आहेत. बाळा, जोपर्यंत तू तुझ्यासाठी काहीतरी हुशारपणा दाखवत नाही तोपर्यंत तुझा लोक फायदा घेणार आहेत आणि हा फायदा जर लोक असे कायम घेत राहिले तर तुझं जीवन जगणं खूप कठीण होऊन जाणार आहे. बाळा, मी तुला मार्ग दाखवायचे काम करत आहे. आता त्या मार्गावर चालायचं की नाही हा तुझा प्रश्न असणार आहे. जर मी सांगत असलेले म्हणणे तुला पटत असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी टाईप कर. बाळा, जीवनात तू खूप स्वार्थी लोक बघितले असशील, जे त्यांचं काम असलं की गोड बोलतात आणि एकदा त्यांचं काम झालं की तुझ्याकडे पाठ फिरवतात, तुला दगाफटका करतात. म्हणून बाळा, अशा व्यक्तींपासून जर तू वेळीच सावध झाला नाहीस तर तुझे खूप मोठे नुकसान होणार आहे आणि या नुकसानास तू स्वतः जबाबदार राहणार आहेस. बाळा, जर तुला वाटत असेल की तुझं नुकसान होऊ नये तर हा संदेश शेवटपर्यंत ऐकायला विसरू नकोस. जीवनात अनेक घडामोडी घडत असतात.
जसे की तू एखादे काम करत असताना तुला त्या कामामध्ये विघ्न तयार होणे, तर एखादी चांगली गोष्ट तू करण्यासाठी जात असशील तर ती गोष्ट पूर्ण होत नसेल किंवा तू मनामध्ये एखादी इच्छा धरली असशील परंतु ती इच्छा काही केल्या पुरी होत नसेल तर हा संदेश तू नक्की शेवटपर्यंत ऐक. बाळा, जीवनात अनेक समस्यांनी मनुष्य ग्रासलेला असतो, तो देखील त्यातूनच जात असेल किंवा तुझी समस्या देवाने सोडवली देखील असेल, परंतु ज्या भक्तांची समस्या अजूनही सुटली नसेल त्यांनी हा व्हिडिओकडे नीट लक्ष द्या. बाळांनो, समस्या सांगून येत नसते, परंतु ती समस्या सोडवण्यासाठी आपण देवाची मदत नक्कीच घेऊ शकतो आणि जो देवाची मदत घेत असतो तो नक्कीच जीवनात यशस्वी होत असतो. बाळा, तुझ्या मनात जे काही असेल ते निसंकोचपणे स्वामींच्या फोटोसमोर बसून स्वामींना सांग. स्वामींना जे हवे आहे ते मागण्यासाठी स्वामींना प्रसन्न कर. बाळा, जीवनात कुठलीही गोष्ट करताना तुला मेहनत करावीच लागणार आहे, तुला भक्ती करावीच लागणार आहे. जर तुझी मेहनत खरी असेल, भक्ती खरी असेल तर तुझे भले होण्यापासून तुला कोणीच रोखू शकत नाही. सहमत असशील तर कमेंट बॉक्समध्ये गॉड is great type कर. बाळा, तुझी कितीही मोठी चिंता असू दे, देव तुझी चिंता क्षणात दूर करतील. फक्त तुला जे हवे ते सर्व काही मिळवण्यासाठी आपल्या देवाला शरण जा. तुझ्या मनात जर अहंकार असेल तर अहंकार तो लगेच इथे संपव. तुझ्या मनात कुठली शंका असेल तर देवासमोर ती शंका नक्की उपस्थित कर. देव तुला साक्षात्कार दाखवून ती शंका मिटवून टाकतील. बाळा, स्वामी तेव्हाच प्रसन्न होतात जेव्हा तुम्ही मनापासून निसंकोच आत्मविश्वासाने स्वामींना हाक मारता. त्यावेळेस स्वामी नक्की तुझ्यावर प्रसन्न होऊन तुला दर्शन देत असतात. बाळा, स्वामी कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुला येऊन मदत नक्कीच करत आहेत. फक्त ओळखायला शिक. ते कोणत्याही रूपात येऊन तुला साक्षात्कार देखील दाखवतील. जर एखादे काम पूर्ण होत नसेल तर स्वामींची काही दिवस सेवा करून बघ.
बघ, तुझे काम नक्कीच पूर्ण होईल. एवढी शक्तिशाली शक्ती आहे आपल्या स्वामींची, एवढी शक्तिशाली आपले स्वामी आहेत. ते कोणाबद्दलही आपल्या मनात राग धरत नाहीत. अनेकांना त्यांनी तारले आहे, ते तारणहार आहेत. बाळा, जीवनात अनेक समस्या जर तुझ्या येत असतील तर स्वामींची सेवा निरंतरपणे सुरू ठेव. एक एक समस्या तुझी संपून जाईल आणि तुझे जीवन खूप सुखी समाधानी होईल. जीवनात जे काही मिळवायचे आहे ते स्वतःच्या कष्टावर मिळवून स्वामींच्या आशीर्वादाने मिळव. कोणाचेही वाईट करून काहीच मिळवू नकोस. कारण बाळा, तू जर दुसऱ्याचे काही गमावून जर काही मिळवण्याचा प्रयत्न करत असशील तर बाळा, हे चुकीचे आहे. लोकांचे वाईट करून आपले चांगले करणे हे कुठल्याही प्रकारे योग्य नाही. कुठल्याच परिस्थितीमध्ये हे स्वामी मान्य करणार नाहीत. म्हणून बाळा, जे काही मिळवायचे ते स्वतःच्या कष्टावर आणि स्वामींच्या आशीर्वादांवर मिळव, कायमस्वरूपी टिकून राहील. आणि जर तुझ्या मनात कोणाबद्दल वाईट विचार असतील, कोणाबद्दल शंका असेल, राग असेल तर बाळा, ते इथेच संपवून टाक. कारण तुला देवाने सुंदर आयुष्य दिले आहे आणि या सुंदर आयुष्यात जर तू तुझे दिवस असे कोणाबद्दल मनात राग धरून वाईट विचार करून घालवत असशील तर हे चुकीचे आहे. बाळा, त्यांनी त्यांचे कर्म केले आहे, आता तुला तुझे कर्म करायचे आहे. कारण तुला माहीतच आहे की तुझे नशीब, भविष्य हे तुझ्या कर्मावर अवलंबून असणार आहे. तुझे कर्म जेवढे चांगले असतील तुला फळ देखील तेवढेच चांगले मिळेल. चांगले फळ मिळवण्यासाठी फक्त चांगले योग्य वागणे असे बरोबर असं काहीच नाही, तर त्या योग्य वागण्याबरोबर, चांगले वागण्याबरोबरच तुझ्या मनात असलेली श्रद्धा, तुझे साफ मन, तुझे निर्मळ मन हे देखील खूप महत्त्वाचे आहे. ज्यावेळेस तू एखाद्याला दान करतोस आणि ते केलेले दान खूप लोकांना सांगत फिरतोस तेव्हा त्या दानाला काहीच महत्त्व उरत नाही. बाळा, तू केलेल्या कुठलेही दान, गुप्त दान कधीच कोणाला त्याबद्दल स्वतःहून सांगू नकोस. बाहेरून कळालं तर कळू दे, काही हरकत नाही. पण जर तू स्वतःहून इतरांना सांगत फिरत असशील की मी हे केलं, मी हे केलं, मी त्याला दानधर्म केला, मी त्याला दानधर्म केला, तर बाळा त्या दानधर्माचा आशीर्वाद तुला मिळत नाही. म्हणून ही चूक करणे जीवनामध्ये नक्की टाळा. अशा अनेक चुका तुझ्या हातून नकळतपणे घडत असतात. तुला वाटत असतं की आपल्यातून कुठलीही चूक घडत नाही, परंतु मनुष्य ह्या चुकांमधूनच शिकत असतो आणि अनेक चुका आपल्या हातून न कळतपणे घडत असतात. अशा सर्व चुकांसाठी देवाकडे माफी माग. बाळा, देव तुला नक्की माफ करतील. आपल्या हातून आपण मुद्दाम चुका करतो असं नाही, पण न कळतपणे चुका होतच असतात. आणि जर आपण देवाकडे माफी मागितली तर कुठलाही अपमान होत नाही, कारण त्यांनीच आपल्याला शिकवण दिली आहे. तेच आपले गुरु आहेत, तेच आपले परमेश्वर आहेत, तेच आपले सर्व काही आहेत. म्हणून त्यांच्याकडे माफी मागायला निसंकोचपणे माग. कुठलेही मनात संकोच धरू नकोस. बघ, स्वामी तुझ्यावर नक्की प्रसन्न होतील. जे जीवनात घडत आहे ते घडू दे, सर्व तुझ्या भल्यासाठीच घडत आहे. मी तुला वारंवार सांगत आहे बाळा, हा संदेश तुझ्यासाठी खूप महत्त्वाचा आहे आणि हा संदेश तुझं आयुष्य नक्की बदलणार आहे. कारण मला संदेशामधून तुला फक्त ज्ञानच नव्हे तर अनेक प्रकारे वागण्याची सवय मिळत असते. अनेक प्रकारे तुला काही अडचणी असतील तर त्या सुटत असतात. अनेक प्रकारचे फायदे तुला या संदेशापासून होत आहेत. म्हणून चुकून या संदेशाकडे दुर्लक्ष करत जाऊ नकोस. तुला जे मिळवायचे आहे ते मिळवण्यासाठी तू स्वतः कष्ट कर, मेहनत कर. बघ, तुला जीवनात कुठलीच अडचण उरणार नाही. जे काही मिळवायचे आहे ते स्वतःच्या मेहनतीवर मिळवून स्वतः कष्ट कर, जिद्दीने मिळव. बघ, तुला कोणाच्या पाया पडण्याची देखील गरज भासणार नाही. जीवनात जे मिळवायचे असेल ते जर स्वतःच्या हिमतीने मिळवलं तर कोणी तुला अपमानास्पद वागणूकही देणार नाही. जे पाहिजे ते सर्व काही तुझ्या बाजूने घडेल आणि मग तू सर्वांपेक्षा बलवान ठरशील. बाळा, आजचा संदेश स्वामींनी तुझ्यासाठी पाठवला होता. स्वामींची हीच इच्छा होती की तू हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. बाळा, तू स्वामींची इच्छा पूर्ण केली आहेस. आजचे हे सुंदर मार्गदर्शन, सुंदर संदेश जर तुला आवडला असेल तर आपल्या या सुंदर संदेशाला लगेच लाईक कर आणि बाळा, तुला असे वाटत असेल की रोज असेच मार्गदर्शन ऐकावे, संदेश बघावे, तर आपल्या या भक्तिमय चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेव आणि कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामीभक्त टाईप कर. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.